पीडित मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असतानाही विवाह लावून दिल्याप्रकरणी आईवडिलांसह चौघांवर करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. करमाळा तालुक्यातील गौंडरे येथे हा बालविवाह झाला होता. सुमारे अडीच वर्षांनी हा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात संबंधित बालविवाह करणाऱ्यासह पीडितेचे आई-वडील व बालविवाह करणाऱ्याच्या आई-वडिलांविरुद्ध बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार हा गुन्हा दाखल झाला आहे. बालविवाह प्रतिबंध अधिकारी तथा ग्रामविकास अधिकारी बापू दौंडे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झाला आहे. गौंडे यांनी मंदिरात पीडित अल्पवयीन मुलीचा मे दोन हजार तेवीस मध्ये विवाह झाला होता. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात या प्रकरणात दोन हजार तेवीस मध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होता. त्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के यांच्याकडे होता. त्या जबाबात पीडित अल्पवयीन मुलीनं गौंडरे येथील विवाहाची माहिती दिली. याबाबत करमाळा पोलीस ठाण्यातील police head constable Mayur Gavhane यांनी बालविवाह प्रतिबंध अधिकारी तथा ग्रामविकास अधिकारी दौडे यांना दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माहिती दिली. त्यानंतर त्यांनी बालविवाह प्रतिबंध समिती आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून फिर्याद दिली. यामध्ये पीडित मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असतानाही विवाह लावून दिल्यामुळं तिचे आई वडील व विवाह करणाऱ्यासह त्याचे आई वडील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. अल्पवयीन मुलगी असल्याची माहिती असतानाही संगनमतानं नातेवाईकांनी विवाह केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला आहे.